आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि त्यानिमित्ताने राज्यामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग दिन साजरा करतायत, योगासने करत आहेत. आपण थेट जातोय, आपण इथे दृश्य पाहतोय या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी योगासने आता करणार आहेत, योग दिन साजरा करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकाळीच योगासने केलेली आहेत. योग करा निरोगी रहा असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. आपण हे दृश्य पाहतोय मंत्रालयामधील मंत्रालयामध्ये योग दिन साजरा होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उपस्थित आहेत. मंत्रालयातील सर्व कर्मचारी या ठिकाणी योगासने करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपण एकीकडे दृश्य पाहतोय श्रीनगरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सकाळी योगासने केली. आज सर्वत्रच जगभरामध्ये योग दिन साजरा होतोय. आपण हे दृश्य पाहतोय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी योगासने करतायत. एक वेगळाच उत्साह, आनंद आपण सर्वत्र आज पाहतोय. योग करा निरोगी रहा असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. योगासने केल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळते आणि त्यामुळे दररोज सकाळी उठून योगासने करणं गरजेचं आहे. सध्या धावपळीचं जीवन सगळं सगळेजण जगत असताना आपल्या जीवनासाठी योगा हा किती महत्त्वाचा आहे या संदर्भात प्रचार केला जातोय, जनजागृती केली जाते. आज आपण हे दृश्य पाहतोय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून सुद्धा याच संदर्भात ही जनजागृती केली जाते की सर्व कामं ही होतच असतात, सर्व कामांकडे आपलं लक्ष असतंच, मात्र आपल्या शरीराकडे सुद्धा तेवढंच लक्ष देणं गरजेचं आहे. योगा अभ्यास केल्यानंतर आपल्याला एक निरोगी आयुष्य जगता येतं. आपण हे दृश्य पाहतोय मंत्रालयामधील या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित आहेत, योगासने करतायत. त्यांच्यासोबत ही मंत्रालयातील कर्मचारी ही योगासनं करताना पाहायला मिळतायत.
दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस, विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. राज्यभरामध्ये ही कार्यक्रम आयोजित करण्यात आली आहेत. प्रत्येक योगाचे प्रकार हे आपल्याला एक वेगळीच ऊर्जा आणून देतात. आपलं शरीर हे निरोगी सदृढ ठेवण्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहे आणि त्याचा फायदा हा आपल्या आयुष्यासाठी होत असतो. यासाठीच मुख्यमंत्र्यांकडून, उपमुख्यमंत्र्यांकडून, पंतप्रधानांकडून या संदर्भात आपण पाहतोय जनजागृतीही केली जाते. योग दिन हा का साजरा करावा आणि फक्त योग दिनाच्या दिवशीच योगासने न करता रोज या योगासनांचा फायदा करून आपल्या आयुष्यासाठी, आपलं आपलं आयुष्य हे आपलं जीवन हे निरोगी करण्यासाठी त्याचा फायदा करून घेतला पाहिजे, यासाठी जनजागृती करतायत. आपण पाहतोय की भारतासह जगभरामध्ये दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन हा साजरा होतोय. मोठा उत्साह, अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या योग दिनानिमित्त नागरिकांकडून सुद्धा दिला जातोय. आपले प्रतिनिधी डॅरेल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरेल, काय अधिकची माहिती आपण पाहतोय? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत.
नक्की नीलम, आपण पाहिलं तर आज संपूर्ण जगभरात हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जात आहे आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे मंत्री संजय बनसोड हे देखील मंत्रालयात जे आहे ते दाखल झाले आहेत आणि योगा जे आसन आहेत त्यात सहभागी झाले आहेत. मोठ्या प्रमाणात इथे आपण पाहू शकतात की मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे देखील सहभागी झाले आहेत आणि मुख्यमंत्री स्वतः इथे उपस्थित झाले आहेत. त्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यासोबत इतर वरिष्ठ अधिकारी जे आहेत मंत्रालयाचे ते देखील इथे सहभागी झालेले आहेत. नीलम,
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी कर्मचारी सुद्धा उपस्थित आहेत. किती संख्या असेल, कसा या ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय?
नक्की नीलम, आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी आहेत ते इथे उपस्थित आहेत. सुमारे पन्नास ते शंभर अधिकारी असतील, त्यासोबत कर्मचारी असतील, हे उपस्थित आहेत आणि सर्वजण जे आहेत ते आज योगा आंतरराष्ट्रीय योगा दिव-, दिवस निमित्ताने जे आहे ते योगा करण्यास सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्र्यांसोबत ते देखील कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील ते देखील इथे मोठ्या प्रमाणात ते सहभागी झालेले पाहू शकतो आपण. नीलम.
नक्कीच धन्यवाद डॅरिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. भारतासह जगभरामध्ये दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन हा साजरा होतोय. वेगळा उत्साह, आनंद या ठिकाणी आपण पाहतोय. अगदी उत्साहात हा दिन साजरा होतोय. योग कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती, मंत्रालयातील सर्व वरिष्ठ कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, योगासने करतायत. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस या ठिकाणी उपस्थित आहेत, योगासने करतायत. दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. योगाच्या असंख्य फायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी त्याच्या सर्वांगीण दृष्टिकोनाला प्रोत्साहन देण्यासाठी हे एक व्यासपीठ म्हणून काम करते. आणि त्यासाठी आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जनजागृती करण्यासाठी आज विविध कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहणार आहेत. योग दिनानिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम होतोय. योग दिनाचे अनेक फायदे आहेत. शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या याचा आपल्याला फायदा होतो. शरीर आपले निरोगी राहते, मन शांत राहतं आणि फक्त योग दिनाच्या दिवशीच नाही तर रोज याचा अभ्यास करणं तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी योग अभ्यासक असो, योग गुरु असो, हे वारंवार नागरिकांना यासाठी जनजागृती करताना पाहायला मिळत असतात. रोज सकाळी उठून योगासने करणे अगदी आपल्या शरीरासाठी, आपल्या कामाचं जेवढं महत्त्व आहे तसंच महत्त्व सुद्धा या योगा अभ्यासाला सुद्धा आहे. धावपळीचं जीवन आपण जगत असतो आणि त्यामधून कुठेतरी आपल्याला वेळ काढून आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी वेळ काढून योगा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं आयुष्य हे, आपलं शरीर हे निरोगी राहील.
योगाच्या असंख्य फायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून योग साधना ही करण्यात येते. आजचा दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे आणि त्यानिमित्ताने मंत्रालयामध्ये सुद्धा योग दिनानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी योगासने झालेली आहेत. मंत्रालयामध्ये योग दिनानिमित्त या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या ठिकाणी त्यांच्या सोबत अनेक कर्मचाऱ्यांनी योगासने केली.